नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
शिवसेना शिंदे गट रायगड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा मार्गदर्शन मेळावा महाडमध्ये संपन्न झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महत्त्वाच्या सर्व बाबींवर सखोल चर्चा झाली. यावेळी सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणावर करून शिवसेना घराघरात पोहोचवण्यासाठी मार्गदर्शन केलं. शिवसेना शिंदे गट प्रवक्ते किरण पावसकर साहेबांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्ष मोठ्या जोमानं वाढत असून भविष्यात येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये शिवसेना पक्षाची ताकद वाढवण्यासाठी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी सोबत राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खार भूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले, जिल्हा प्रमुख श्री प्रमोद घोसाळकर, युवासेना जिल्हा प्रमुख श्री विपुल उभारे, शिवसेना महिला जिल्हा संघटक सौ निलिमा घोसाळकर, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभागीय प्रमुख, शिवसेना महिला आघाडी, युवा सेना, शेतकरी सेना या सर्व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.